2 जानेवारी 1661 (पौष शुद्ध द्वादशी, शके 1582, संवत्सर शार्वरी, बुधवार). मोरोपंत पिंगळे स्वराज्याचे मुजुमदार झाले. आजच्या दिवशी मोरोपंत पिंगळे स्वराज्याचे नवे मुजुमदार झाले. यापूर्वी ही जबाबदारी बाळकृष्णपंत दीक्षितांकडे होती. मात्र हळूहळू स्वराज्याच्या जबाबदाऱ्या विस्तारत होत्या. मोरोपंत पिंगळे हे हरहुन्नरी आणि अभ्यासू व्यक्तिमत्व, राजकारण आणि युद्ध या दोन्हींमध्ये जाणकार असल्यामुळे आता पुढच्या काळात मोरोपंत पिंगळे यांना स्वराज्याचे मुजुमदार केले.